नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. मंडळी, आजकाल आपण सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, हे कुठलंही ॲप ओपन केलं रे केलं की hotel bhagyashree अडीचशे रुपयात अनलिमिटेड थाळी, नाद करती का हे, आणि ते कुठलं ते हॉटेल सात सात सात, हॉटेल तिरंगा, या तिघांचा आपापसात जो काही गँगवॉर चालू आहे सॉर्ट ऑफ, म्हणजे आज किती बोकडं कापली, दुपारच्याला किती बोकडं कापली, रात्रीच्याला किती बोकडं आहेत, किती बोकडांचा पियत आहे, या सगळ्या गोष्टी चालूच असतात. त्यात ते एक कोणतरी बियनं त्या अख्ख्या बोकडाला त्याचा एक पाय वर करून आपल्याला दाखवतं की बघा आमच्याकडे प्युअर मटण मिळतं. तो या सगळ्या गोष्टीमधलं आपण सगळेच मटण खात असलो तरी बघायला काहीतरी ऑकवर्डच वाटतं जरा. एनिवेज, सध्या जे काही यांचं सोशल मीडियावर चालू आहे, एकमेकांवर कुरघोडी करणं जे काही चालू आहे, तो एक काळ नव्वद साली जसा मुंबईत गँगवॉर सुरू होता, राजकारणात जे सध्या काही चाललेलं आहे ते काही फार चांगलं दृश्य नाही आहे महाराष्ट्रासाठी. हळूहळू एकमेकांचे खून पाडेपर्यंत हे आता एक एक पुढारी पोचणार आहेत. ज्या प्रकारे विधानसभेत असेल किंवा अलीकडेच I think Tatkare यांच्या पत्रकार परिषदेत सुद्धा कोणाला तरी एकदम बेदम मारलं होतं, बिचाऱ्याचा चेहरा सुजला होता. सो आता हे मारामारीपर्यंत पोचलेलं आहे, आता एकमेकांना टपकवण्यापर्यंत या गोष्टी जाणार आहेत. त्याच प्रकारे हे जे सगळे मटणवाले हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत, हे बहुतेक हळूहळू त्याच लेवलला पोचणार आहेत असं एकंदरीत चित्र दिसतंय. असो, तसं ते पोचू नाहीये आणि त्यांनी फक्त ग्राहकांची नीट सेवा करावी एवढंच आपण देवाकडे मागणं करू शकतो. एनिवेज, या भाग्यश्री ढाब्याचे मालक NageshMadke यांनी बघता बघता I think सहा महिन्यात त्यांचा ढाबा जो आहे तो एकदम प्रचंड महाराष्ट्रभर पॉप्युलर झाला. लांब लांबहून लोक त्यांच्या ढाब्यावर जेवण करायला यायला लागली. काही काही लोक वेटिंग खूप करायला लागतं यांनी त्रस्त सुद्धा होती. काही काहींना जेवणाची क्वालिटी आवडली, काही काहींना नाही आवडली, पण त्या तो सगळा ठीक आहे, तो part and parcel of the game आहे. काही काही लोक खूप लांब लांबहून तिकडे पोचले आणि त्यांना कळलं की आज हॉटेल बंद आहे म्हणून बॅनर बिनर फाडले. हा सगळा प्रकार जरी झाला हा सगळा प्रकार झाला तरी एक गोष्ट मला राहून राहून वाटते की हे सगळे जे काही प्रकरण आहे ते एकाच माणसाबरोबर का होत आहे सतत? म्हणजे आता त्यांचा पी आर किती स्ट्रॉंग आहे हे तर आपण हॉटेलच्या ओपनिंगपासून बघितलेलंच आहे. कोणाचाही कोणाचीही फेस व्हॅल्यू न घेता किंवा कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा पैसे ओतून मार्केटिंग न करता फक्त आणि फक्त स्वतः स्वतःच्या जीवावर आणि मार्केटिंग कसं त्यांनी केलं आहे या गोष्टी खरंच नागेशजी यांच्या कौतुकास्पद आहेत. पण आता कुठे कुठे जरा असं संशयाची पाल चुकचुकते की जे काही होतंय ते या एकाच माणसाच्या बाबतीत का होतंय? कारण बॅनर फाडले, त्यानंतर जसं सहा महिन्यात त्यांनी काहीतरी fortuner घेतली, हा सुद्धा एक खूप कौतुकाचा विषय झाला सगळ्यांसाठीच आणि मराठी माणूस एक पुढे जातोय हे बघून आनंदच आहे. बट असंही काही काही लोकांनी त्याच्यावर शंका उपस्थित केली की जसं तो डॉली चायवाला किंवा कोणती वडापाव गर्ल होती मध्यंतरी दिल्लीत जे फेमस झाले होते ते, ते कसे वेगवेगळ्या गाड्यांबरोबर पोच करायचे आणि लोकांना असंच दाखवायचे की या गाड्या आम्ही विकत घेतल्या आहेत, पण नंतर कळायचं की या त्यांच्या गाड्या नाही आहेत, यांनी फक्त बाजूला उभा राहून फोटो काढलाय. असंच काही यांचं आहे का माहिती नाही, कारण त्यानंतर मी जेवढे बघितले, मी एवढं काही सतत त्यांना फॉलो नाही करत आहे, पण असे काय ते fortuner घेऊन हॉटेलभर फिरतायत, हॉटेलला गाडी लावतायत त्यांची fortuner, असं काही कुठे दिसलं नाही आहे. एनिवेज, सो आत्ता दोन दिवस अलीकडेच त्यांचं एक प्रकरण झालं होतं की त्यांचं म्हणणं की म्हणणं होतं की त्यांचं अपहरण करण्यात आलं, सेल्फी काढण्याच्या निमित्ताने त्यांना बोलवण्यात आलं आणि मग त्या चार पाच युवकाने त्यांना गाडीत ढकलून दिलं आणि त्यानंतर गाडीत त्यांची बेदम मार मारहाण केली. आता जे काही फोटोज मारहाणीनंतरचे म्हणजे अपहरण झाल्यानंतरचे जे फोटोज आपल्यासमोर आलेत त्यांच्यावरनं असं तरी मला तरी कुठे वाटलं नाही की त्यांना काही मुका मार बिकार काय असं लागलंय. तुम्हाला काही वाटलं असेल तर कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि त्याच्यात पण अनेक जणांचं म्हणणं आहे की हे पण फेकच असणार. बरं, एकदा ते अपहरण झाल्यानंतर त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा आला की जिकडे ते असं दाखवत आहेत की त्यांना चालताही येत नाहीये. कसं आहे की प्रत्येक गोष्ट जर तुम्ही शिशूपासून जर सगळ्या गोष्टी टाकायला लागलात सोशल मीडियावर तर त्या प्रकरणाचं गांभीर्य थोडं निघून जातं. त्यामुळे जरा या गोष्टीच्या बाबतीत नागेशजींनी थोडं संयम ठेवायला हवा. जे काही तुम्हाला मार्केटिंग करायचं आहे ते फक्त आणि फक्त हॉटेलच्या संदर्भात राहू दे. आज माझ्या पोटात दुखतंय, आज माझं डोकं दुखतंय, एवढं इथपर्यंत नको. जर खरंच तुमचं अपहरण झालं असेल तर ही खूप गांभीर्याची गोष्ट आहे, पण कुठेतरी तुम्हाला सोशल मीडियावर प्रत्येक गोष्ट टाकणं हे अवॉइड करायला हवं. आता त्यांनी स्वरक्षणासाठी गनच्या लायसन्ससाठी अप्लाय केलं होतं नागेशजींनी आणि त्यांचं त्यांना एफ I R सुद्धा नोंदवायचा होता की माझं अपहरण झालं एक्सेट्रा एक्सेट्रा. पोलिसांचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला लायसन्स हवं असेल तर तुम्ही हे एफ I R करू नका, ही केस नोंदवू नका. आता काही झालं तरी नागेशजींना ही केस नोंदवायचीच आहे आणि स्व स्वरक्षणासाठी हे गनसुद्धा मिळवायचं आहे, गनचं लायसन्ससुद्धा मिळवायचं आहे. त्यासाठी त्यांनी आत्मदहनाची धमकीसुद्धा पोलिसांना दिली. एनिवेज, एवढे तरी अपहरण होण्याच्या आधी एक मोठा व्हिडिओ टाकला होता, hotel bhagyashree बाउन्सर मागवलेत, तर त्याचं काय झालं, ते बाउन्सर कुठे गेले होते नेमके तेव्हा काय माहिती. नंतर परत जसं मी म्हटलं की सिच्युएशनचं जे सिरियन सिरियसनेस आहे तो निघून जातो, तो याच प्रकारे निघून जातो की अपहरण झाल्यानंतर एक बाउन्सर त्यांना असं कुठेतरी, जसं आपण रोमॅन्टिक मूवीजमध्ये बघतो ना की हिरोईनला असं घेतलंय कडेवर हिरोने आणि तो जातोय, तसं त्याला तो बाउन्सर उचलून जातोय. मग जर ऐन वेळेला त्या बाउन्सरचा काही फायदा झाला नाही तर एवढे पैसे कशासाठी बाउन्सरवर खर्च करायचे, हॉटेलमधलेच कर्मचारी ठेवा तुमचं सिक्युरिटी म्हणून. एनिवेज, मला तरी जर खरंच बेदम मारहाण झाली असेल आणि जर हे आपापसात जे काही हॉटेल्सचं भांडणं चालू आहे जे आपल्याला सोशल मीडियावर खूप दिसतात, हे नागेशजीच जेव्हा त्यांचे बॅनर फाडले होते तेव्हा त्यांनी कुठल्या तरी एका दुसऱ्या हॉटेलच्या मालकाचं नाव घेऊन की जर तुझ्या अमुक अमुकमध्ये दम असेल तर माझ्यासमोर येऊन मला नड, असं जे काही हळूहळू होतं त्याचं रूपांतर होतंय. तो कुठेतरी या सगळ्या चांगल्या बिझनेसला नजर नको लागायला. एक मराठी माणूस पुढे जातोय तर त्याचा तो जो प्रोग्रेस आहे तो नको थांबवायला, यासाठी स्वतः नागेशजींनी सुद्धा आणि इतर हॉटेलवाल्यांनी सुद्धा थोडं थोडं सोशल मीडियाच्या व्ह्यूजसाठी प्रत्येक गोष्ट करायलाच हवी का याच्यावर विचार करायला हवा. आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी जर ही सगळी असली तर ही आपण सुद्धा किती एक एंटरटेनमेंट म्हणून त्याला बघायचं की आपण त्याला किती सिरियसली घ्यायचं हे आता तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरनं, म्हणजे बॅनर फाडणं असेल, बाउन्सर ठेवणं असेल, मध्यंतरी दोन तीन व्हिडिओजसुद्धा व्हायरल झाले होते मारामारीचे bhagyashree hotelचे, त्याच्याबद्दल असेल, आता अपहरण असेल, आता मग बंदुकीचं लायसन्स, मग ते आत्मदहन, या सगळ्या गोष्टी. सो या सगळ्या गोष्टी एकाच माणसाच्या बाबतीत का घडतायत हा जर तुम्हाला सगळा एक मोठा स्कॅम वाटत असेल तर मला ते कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. आणि जर जेन्युअनली तुम्हाला वाटत असेल की नाही हा माणूस जेन्युअन आहे आणि याला मुद्दाम ट्रॅप केलं जात आहे, मुद्दाम अडकवलं जात आहे, तर ती सुद्धा गोष्ट कमेंट्सच्या माध्यमातून कळवा की तुमचं या ओव्हरऑल प्रकरणाच्या बाबतीत काय म्हणणं आहे ते. मला तरी वाटतं की तो मार्केटिंग एक्सपर्ट आहे, त्याला ते मार्केटिंगचा फंडा बरोबर कळलेला आहे त्या माणसाला, पण कुठेतरी तो आता भरकटत चाललाय त्या नादात असं मला वाटतं ओव्हरऑल. सो हे होता कामा नये आहे. आवर्जून मत कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाद करती का? आ?